रसिको, आता आपण पाहणार आहोत स्थिर स्वभावामधली दुसरी रास आणि राशीक्रमानुसार पाचवी रास लिओ म्हणजे सिंह रास. सिंह रास ही सूर्याची रास आहे, पहिल्यांदा लक्षात ठेवा. आणि त्यामुळे ही राजाची रास आहे. सूर्य सुद्धा सगळ्या ग्रहांचा राजा आहे, या सगळ्या पृथ्वीचा मालक तो आहे, म्हणून त्याला सूर्यनारायण म्हणलेलं आहे. या सूर्यनारायणाची ही रास आहे सिंह रास. सिंह हा जंगलाचा राजा असतो आणि मी आता म्हणाले सूर्य हा ग्रहांचा राजा आहे, आकाशाचा राजा आहे, पृथ्वी तलावाचा राजा आहे. तेव्हा अशा राजाची ही महाराजा रास आहे, हे पहिलं लक्षात ठेवा. यांचे स्ट्रॉंग पॉइंट्स कोणते? तर ती माणसं तत्वनिष्ठ आहेत. एखादा एखादं तत्व ठरलं की तत्व म्हणजे दुकान दुपारी चारला बंद म्हणजे बंद, भले दुकानाला आग लागू दे, असं जे म्हणतात तो प्रकार यांच्याकडे आहे. अतिशय तत्वनिष्ठ माणसं आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांच्याकडे मनाचा कणखरपणा आहे, मनाचा लेचेपेचपणा नाही. मगाच्या आपण पाहिलं कर्क राशीमध्ये हळवेपणा आहे, भावूकपणा आहे, डोळ्यात लगेच पाणी येतं. तसं याच्या डोळ्यात लगेच पाणी येणार नाही. मन ते कणखर असतात आणि स्वाभाविक आहे ही राजाची रास आहे आणि राजाला कायम कणखर राहायला लागतं. समोरचा रडायला लागला म्हणजे राजा रडायला लागला तर राज्याची वाट लागायची. तेव्हा सिंह रास ही कणखर रास आहे आणि हे त्यांचे स्ट्रॉंग पॉइंट्स आहेत. मग यांचे दोष कोणते? त्यांचा सगळ्यात मोठा दोष म्हणजे अहंकारी वृत्ती, इगोइस्ट ज्याला म्हणतात की मी कोणतरी आहे, मी ग्रेट आहे, हा जो भाग आहे हा यांच्याकडे आहे. आणि त्यामुळे ही माणसं कायम आपला वर्चस्व प्रत्येक ठिकाणी असला पाहिजे. यामुळं इतरांना कळतं की यांच्यामध्ये मीपणा आहे, तो मीपणा या लोकांनी थोडासा सिंहवाल्यांनी कमी केला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे हेकेखोरपणा, हा एक यांचा फार मोठा दोष आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये हेका, हेका म्हणजे काय, मी म्हणेन तोच ठोका. इतरांना ही माणसं ऍक्सेप्टच करत नाहीत. मी सांगेन ते व्हायला पाहिजे म्हणजे व्हायला पाहिजे. ऍडमिनिस्ट्रेशन म्हणून हे चांगलं आहे, पण घरामध्ये असं चालणार नाही. शिस्त मान्य आहे, पण शिस्तीचा बडगा होता कामा नये. शिस्त तर त्यामुळे सिंहराशी लोकांनी घरामध्ये वागताना सुद्धा कमीत कमी आपल्या हेकेखोर वृत्ती कमी करावी, जोडीदाराशी वागताना हेकेखोर वृत्ती कमी करावी. म्हणजे तू बरोबर मी बरोबर तू चूक, हा या लोकांचा हेका असतो, तो या सिंहराशींनी कमी केला पाहिजे. आपण यांना लाभ, नोकरी आणि व्यवसाय कोणते लाभदायक आहेत ते बघूया. लष्करी क्षेत्र म्हणजे मेष राशीसारखं. आता तुम्ही म्हणला की मेष आणि सिंहमध्ये साम्य काय, तर मेष सेनापतीची रास आहे, सिंह रास सम्राटाची रास आहे आणि दोघांमध्ये लढाऊपणा आहे. कारण का ही अग्नितत्वाची, अजून धनुरास आपण पाहणार आहोत, तिथे पण लढाऊपणा आहे, पण तो वेगळ्या प्रकारचा आहे. तर मेष यांचं कोणतं आहे सिंह राशीचं क्षेत्र? लष्करी क्षेत्र, सिक्युरिटी, त्यानंतर अधिकारी, सिक्युरिटी ऑफिसर्स, गणिताचे प्राध्यापक. हा एक महत्वाचा भाग लक्षात ठेवा, अनेक लोक तुम्हाला सांगणार नाहीत की सिंह राशीचे गणित आणि शास्त्र हे विषय फार चांगले असतात. भाषा विषय शिकताना मात्र या लोकांची थोडीशी दमछाक होते.
पुढे बघा, नाटककार आहेत, चांगले चांगले नाटककार तुम्हाला या राशीवर दिसतील. अग्निशामक दल, कारण काय अग्नितत्वाची रास आहे. सरकारी नोकरीमध्ये, कारण का सरकार म्हणजेच सिंह रास म्हणजे शासनप्राप्त नोकऱ्या या लोकांना चांगल्या मिळतात. राजकारणामधली ही रास आहे. सोन्याचे व्यापारी, कारण सोनं हे सूर्यावरून बघतात. मगाशी आपण कर्करास बघताना रूप पाहिलं म्हणजे रजत म्हणजे चांदी पाहिली, ती चंद्रावरून पाहतात. पुढं म्हणजे ऊर्जा केंद्र, इलेक्ट्रिसिटी. जसं मंगळ आपण पाहिलं मेषेमध्ये इलेक्ट्रिसिटी आहे, तसं यांच्याकडे ऊर्जा केंद्र आहेत. वन विभाग, का सिंहरास काय आहे, व जंगलाचा राजा आहे, वन विभाग बघतात. आणि काही लोकांच्या मते शेअर बाजार या सिंह राशीतून बघतात. याबद्दल कदाचित ज्योतिषांमध्ये वादविवाद असेल, पण मी आपल्याला सांगतो की शेअर बाजार सुद्धा काही लोक या सिंह राशीतून बघतात. आपण आता यांचे स्वभाव वैशिष्ट्य बघूया की काय कोणती वैशिष्ट्ये आहेत. तर ही माणसं मानी असतात, अभिमानी असतात, शूर असतात, कारण का अग्नितत्वाची रास आहे. गिर्यारोहक हे एक क्षेत्र फार वेगळं आहे बरं का, गिर्यारोहणामध्ये ही माणसं खूप असतात. हेकेखोर मगाशी आपण पाहिलं, स्पष्ट वक्ते असतात, कुणाला काय वाटेल याच्या मनाला काय पटेल ते बोलतात. धीरोदत्त असतात, म्हणजे लगेच दुःख व्यक्त करत नाहीत, लगेच आनंदही व्यक्त करत नाहीत. धीरोदत्त म्हणजे शांतपणे ती गोष्ट घेतात, नीट ऐकतात आणि मग त्यानंतर ते आपला जी काय भावना आहे ती व्यक्त करतात. पुढं म्हणजे ही बेडर असतात, दुराग्रही म्हणजे एका प्रकारचा हेकेखोरपणा यांच्याकडे आहेच. हुकुमशाह आहेत की माझं ऐकलं पाहिजे, हो हेकेखोरा शेवटी म्हणून हुकुमशाह होतो की सगळ्यामध्ये मी श्रेष्ठ, म्हणजे इतर मंत्र्यांना काही किंमत नाही, जे मी आहे ते करीन तेच महत्वाचं. तत्वनिष्ठ माणसे आहेत, ताठर आहेत, दिमागदार आहेत, म्हणजे दिखावेवाले नाही आहेत. आपोआप त्यांच्याकडे एक दिमाग असतो की मी राजा आहे, तेव्हा मला इतरांनी माझ्या ऐकलंच पाहिजे. तेजस्वी आहेत सूर्यामुळं, स्थिरबुद्धी स्थिर स्वभावामुळे आहेत. अहमन्य म्हणजे मगाशी म्हणलेला अहंकार आहे, आणि हा त्यांचा अहंकार आहे का आत्मविश्वास आहे हे फक्त तुम्ही ठरवायचं. आत्मविश्वास या राशीकडे जबरदस्त असतो. ज्यांच्या कुंडलीत, म्हणून लक्षात ठेवा, ज्यांच्या कुंडलीत सिंहरास लग्नात असेल आणि तिथंच जर सूर्य असेल तर ही माणसं अतिशय आत्मविश्वासू असतात. आता आपण यांच्या स्वभावाबद्दल पाहिलं, यांच्या व्यवसायाबद्दल पाहिलं. आपण आता बघणार आहोत की महत्वाची गोष्ट म्हणजे सिंह रास ही जी रास आहे या राशीकडं रोखठोकपणा आहे. मगाशी मी सांगितलं की कुणाला काय वाटेल याच्या मनाला काय पटेल ती बोलणारी ही रास आहे आणि त्यामुळंच ही माणसं कुणाची फतरास ठेवत नाही. आणि त्यामुळं आपण त्यांचं एक वैशिष्ट्य बघूया की एखाद्या व्यक्तीला एखादा आवडत नसेल तर आपण शक्यतो बोलत नाही, पण सिंहरास मात्र बोलते. माझ्या कॉलेजमधला किस्सा सांगतो. माझा एक मित्र एका तरुणीच्या प्रेमात पडला. त्या तरुणीचे वडील नेमके श्रीमंत होते, पण ते गुंडही होते.
आणि त्यामुळे त्याला कोणी सांगायचं अरे बा त्या मुलीच्या नादी लागू नको, जो जीव जाईल. पण आमची कोणाची डेअरिंग होत नव्हती त्याला, कारण प्रेम करतोय कशाला आपण त्याला बोलायचं, पण आम्ही काही बोलत नव्हतो. पण आमच्या प्राध्यापिका मॅडम होत्या, त्यांनी मात्र त्याला लगेच सांगितलं की ए मजनू तू उस लड़की से प्यार करता है लैला समझ कर, ए मजनू तू उस लड़की से प्यार करता है लैला समझ कर, और उसका बाप तुम्हें लटका देगा थैला समझ कर. तर अशा प्रकारे रोखठोक ही रास आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे यांच्यामध्ये आत एक बाहेर दुसरं असा प्रकार नसतो. त्या सिंह राशी या लोकांना ते राजा आणि महाराजा आहेत, त्यामुळे मी सलाम करतो आणि इथं थांबतो.